अभंग क्रमांक 89. तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी, मिळालिया संतसंग, समर्पिता भले अंग, तीर्थी भाव फळे, येथे अनाडते वळे, तुका म्हणे पाप, गेले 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 गेल्या कळे ताप. अर्थ, सर्व तीर्थक्षेत्रांवर दगडाचा देव व तीर्थाचे पाणी दिसते. पण तुकाराम महाराजांना संत सज्जनांमध्ये देव दिसतो. अशा संतांचा सहवास मिळाला तर तिथे देहही अर्पण करावा. तीर्थस्थानाने पापक्षालन होत नाही. जर मनामध्ये भक्ती भावना असेल तरच तीर्थक्षेत्री त्याचे फळ मिळते. म्हणून संत सज्जन नास्तिक लोकांना संगतीत बदलून टाकतात. तुकाराम महाराज म्हणतात, संत सज्जनांमध्ये राहून की एकदा पाप गेले मग जीवनातील त्रिविध ताप नाहीसे झाले माहीत होते. अभंग क्रमांक 90. घेऊनिया चक्रगदा, हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापासी, दुर्जनासी संहारी, अव्यय ते आकारले, रूपा आले गुणवंत, तुका म्हणे पुरवी इच्छा, जया तैसा विठ्ठल. अर्थ, हातामध्ये चक्र गदा घेऊन देव सतत भक्ताचे रक्षण करत असतात. भक्तांचे रक्षण करून त्यांना आपल्या पायजंवर स्थान देतो, पण दुष्टांचा मात्र नाश करतो. भक्तांसाठी तो अव्यक्त रूपातून व्यक्त रूपात येतो. तुकाराम महाराज म्हणतात, भक्तांच्या सर्व इच्छा तो पूर्ण करतो. अभंग क्रमांक 91. देखोनी पुराणिकाची दाढी, रडे स्पुंदे नाक ओढी, प्रेम खरे जना, भिन्न अंतरी भावना, आवरिता नावरे, खूर आठवी नेवरे, बोलू नये मुखावाटा, म्हणे होता ब्यांचा तोटा, दोन्ही शिंगी चारी पाय, खुणा दावी म्हणे होय, मना आणिता बोकड, मेला त्यांची चरफड, होता भाव पोटी, मुखा आलासे शेवटी, तुका म्हणे कुंडे, कळो येती ते रोकंडे. एका मंदिरात पुराणिकाचे पुराण ऐकताना एक धनगर स्पुंदन स्पुंदन रडत असे. लोकांना वाटे तो पुराणिकावरील श्रद्धेमुळे रडतो आहे. पण त्याला पुराणिकाची दाढी पाहून आपल्या बोकड्याची आठवण येत असे. त्याला बोकड्याचे खूर पाय आठवत असत. इतर सर्व शेळ्यांमध्ये हा एकच बोकड होता. पुराणिकाने माया आणि ब्रह्म अशी दोन बोटे वर केली की त्याला वाटे बोकडाची दोन शिंगे चार वेदांसाठी, त्यांनी चार बोटे वर केली की त्याला वाटे बोकडाचे चार पाय यासाठी या खुणा आहेत. धनगराला मेलेल्या बोकडाची आठवण येत असे. पुराणिकांना पाहून धनगराला मेलेले बोकड आठवला. हा त्याच्या मनातील भाव शेवटी बाहेर पडला. तुकाराम महाराज म्हणतात, प्रापंचिक मनुष्याच्या अंतःकरणात काही लपून राहत नाही, सत्य बाहेर पडते.